अजून किती न्यायाची प्रतीक्षा करायची? का कारवाई होत नाही? आदिवासी समाज. पेण तालुक्यातील तांबडी येथील नववर्षाची खुशबू नामदेव ठाकरे हिचा वरवणे आश्रम शाळेत शिकत असणारी मुलगी, तिला कुष्ठरोगी ठरवून गोळ्या चालू करून तिचा मृत्यू झाला. नऊ महिने होऊन सुद्धा अजून कारवाई होत नाही. प्रत्येक जण आपली जबाबदारी झटकायला लागलेला आहेत का? हे प्रकरण दाबायला जातोय का? दोषींवर कारवाई होत नाही याकडे आज आदिवासी समाज बघत आहे. आज पेण तहसीलदार यांच्या दालनात बैठक बोलावण्यात आली होती. दोन ऑक्टोबर रोजी खुशबू नामदेव ठाकरे हिचा पिता आमरण उपोषणाला बसणार होता. याकरिता तहसीलदार साहेब यांच्या दालनात बैठक होती. पंधरा दिवसांचा अवधी घेऊन साहेबांनी सांगितलं की योग्य ती कारवाई करा. तहसीलदारांच्या या अवधीला नामदेव ठाकरे यांनी मान्यता देऊन पंधरा दिवस थांबणार आहोत, परंतु जर कारवाई झाली नाही तर आमरण उपोषणाला बसणार, असा इशारा नामदेव ठाकरे यांनी प्रशासनाला दिलेला आहे. राष्ट्र माझा लाईव्हसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
खुशबू नामदेव ठाकरे या पेण तालुक्यातल्या आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थिनीचा मृत्यू बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झाला होता. तर त्या अनुषंगानं तहसील कार्यालयामध्ये आज मीटिंग आयोजित करण्यात आली होती आणि या मीटिंगमध्ये एकंदरीत या मृत्यूसंदर्भामध्ये स साधक बाधक जी चर्चा करण्यात आली, तर त्या संदर्भामध्ये आरोग्य विभागाने जी काही कार्यवाही केलेली आहे, तर त्या संदर्भामध्ये पहिली गोष्ट आम्ही केलेली आहे की सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, सर्व उपकेंद्र, त्याच्याप्रमाणे सर्व समुदाय आरोग्य केंद्र यांना सूचना दिलेल्या आहेत की आपल्या कार्यक्षेत्रातले जे काही संशयित कुष्ठरुग्ण असतील किंवा जे निदान झालेले कुष्ठरुग्ण असतील तर त्यांना उपचार चालू करण्याच्या अगोदर सर्व ज्या काही तपासण्या आहेत, म्हणजे सिकल सेल तपासणी असेल किंवा सर्व हिमोग्राम असेल, लिव्हर फंक्शन टेस्ट असतील, किडनी फंक्शन टेस्ट असेल, ह्या पूर्व प्राथमिक ज्या तपासण्या आहेत त्या तपासण्या करून वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत व्हेरीफाय करून मगच उपचार चालू करावेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सगळी आपली शाळा तपासणीची आर बी एस केची जी पथकं आहेत त्याच्याप्रमाणे आश्रमशाळा तपासणीची जी काही पथकं आहेत तर त्यांनासुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत की आपण ज्यावेळेला तपासणीला शाळा तपासणीला जाता तर शाळा तपासणीला गेल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचं प्राथमिक स्क्रीनिंग ज्या वेळेला कराल तर प्राथमिक स्क्रीनिंग केल्यानंतर संशयित कुष्ठरुग्ण काढल्यानंतर असे संशयित कुष्ठरुग्ण काढल्यानंतर त्याची माहिती शाळेला देण्यात यावी, तालुका स्तरावर टी एच ओंना देण्यात यावी, जेणेकरून त्यांच्यामार्फत ते आम आम्हाला जिल्हा स्तरावर प्राप्त होईल. त्याचप्रमाणे निदान झालेले जे सगळे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहेत, आश्रमशाळेतील किंवा इतर शाळेतील आहेत, तर त्यांना उपचार चालू करण्या अगोदर त्यांच्या उपचाराची माहिती ही त्यांच्या पालकांना देण्यात यावी. जर आश्रमशाळेतील असतील तर आश्रमशाळेतले जे मुख्याध्यापक असतील, अधीक्षिका असतील त्यांना देण्यात यावी आणि मगच त्यांना उपचार चालू करण्यात यावे. त्याचप्रमाणे उपचार चालू केल्यानंतर त्याचा व्यवस्थित पाठपुरावा करणं गरजेचं आहे. मग हा पाठपुरावा संबंधित प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत संबंधित उपकेंद्राचे A N M, M P W, समुदाय आरोग्य अधिकारी, त्याचप्रमाणे आपल्या स्थानिक स्तरावरच्या आशा यांच्यामार्फत घेण्यात याव्या आणि जर काही गुंतागुंतीच्या केसेस आढळल्या तर त्या गुंतागुंतीच्या केसेस ज्या आहेत किंवा जर त्याचं निदान कठीण आहे तर अशा निदान कठीण असलेल्या केसेसमध्ये त्वचारोगतज्ञ किंवा बालरोगतज्ञ यांची मदत घेण्यात यावी. आम्ही प्रत्येक तालुक्यातील त्वचारोगतज्ञ, बालरोगतज्ञ यांच्याशी याबाबतीत संपर्क साधलेला आहे. त्यांनी आम्हाला याबाबतीत आश्वस्त केलेलं आहे की जर काही अशा केसेस आमच्याकडं तुम्ही पाठवून दिल्या किंवा संबंधित आपले आरोग्यसेवक किंवा आरोग्यसेविका किंवा आरोग्य यंत्रणेचे कोणीही अशा केसेस आमच्याकडे घेऊन जर येत असतील तर त्यांना आम्ही विनाशुल्क तपासू व त्या बाबतीतलं जे काही निदान असेल तर ते आपल्याला कळवू. त्याचप्रमाणे आणखीन काही ज्या गुंतागुंतीच्या केसेस आहेत की ज्याच्यामध्ये स्किन बायोप्सी घेणं गरजेचं आहे तर अशा स्किन बायोप्सीसाठी आपण आपल्या जवळचं पनवेलचं M G M medical college जे आहे तर तिथं स्किन बायोप्सी पाठवू किंवा अलिबागचं जे आपलं मेडिकल कॉलेज आहे, वैद्यकीय महाविद्यालय आहे, तर त्या ठिकाणचं पॅथॉलॉजी डिपार्टमेंट आहे तर अशा ठिकाणी आपण ते पाठवू, जेणेकरून त्याचं निदान करणं शक्य होईल आणि एकंदरीतच याबाबतीत योग्य तो पाठपुरावा घेतला जाईल, जेणेकरून अशा केसेसची पुनरावृत्ती पुन्हा भविष्यात होणार नाही.
नमस्कार, अ, मी सुनील यशवंत वाघमारे, आदिवासी सामाजिक कार्यकर्ता आहे. आज अ, या ठिकाणी खुशबू प्रकरणाची अ, तहसीलदार साहेबांसमोर जी मीटिंग झाली ती अ, आम्हाला त्याच्याबद्दल म्हणजे थोडंसं हे वाटतंय की आम्हाला खुशबू ठाकरेला न्याय मिळेल म्हणून आणि त्यांच्या नातेवाईकांना, त्यामुळे आम्ही हे पंधरा दिवसांसाठी आ- आंदोलन स्थगित करीत आहोत.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.